पडले देवा नरतून सापडले, येथे येऊन देवा नाही ओळख झाली. प्रपंच खटपट करून माझे सर्व वय गेले देवा, सर्व वय गेले. दुष्ट वासना ओढाळ माझ्या पाठी लागली. काम क्रोध मध्ये मळून मती मंद झाली देवा, मती मंद झाली. साधू संत सज्जन याची संगत नाही केली. दुर्बुद्धीमध्ये भुलून गेलो, घात झाला माझा देवा, झाला माझा. चौसृष्टी मध्ये तुम्हा वाचुनी सखा नाही तुझा.
पायाचा
चामी दास अर्जी करीतो गुरुराजा,
करतो की करतो गुरु राजा. सृष्टी वाचुनी सखा नाही दुजा.
आ गर्भवासाची दुर्गण मोठी कठीण यातना देवा, कठीण यातना. किरमे किडे जंतू टोचती ते दुःख सोसवेना. नरकमूत्राचे धोतर त्यामध्ये केली पिंड रचना देवा, केली पिंड रचना. दिले उपराटे लोटून ते दुःख सांगवेना. निर्मोजला प्राण धावा केला जगजीवना, धावा केला जगजीवना. दया आली देवाला खुल्ला दार केला. जीव शेवटी बैमान झाला, विसर पडला तुझा देवा, विसर पडला तुझा. चौसृष्टी मध्ये तुम्हा वाचुनी सखा नाही तुझा.
करतो मी राजा, करतो गुरु राजा. सृष्टीमध्ये वाचुनी सखा नाही दुजा.
थोरपणामध्ये येऊन देवा केला खोटा धंदा देवा, केला खोटा धंदा. लौकिकामध्ये भुलून अवघी सोडली मर्यादा. देव सोडून दैवत पूजतो लोकाच्या नादा देवा, लोकाच्या नादा. तीर्थव्रत केले भ्रमणा सोडून मूळकंदा. चौसृष्टीचे दैवत करते जीवाची आपदा देवा, जीवाची आपदा. त्यामध्ये मोक्ष देता कोणी दिसे ना एखादा. म्हणून शरण आलो दयाळा, राख माझी राज देवा, राख माझी राज. चौसृष्टी मध्ये तुम्हा वाचुनी सखा नाही तुझा.
पायाचा मी दास दासी करतो गुरु राजा, अर्जी करीतो गुरु राजा.
चौसृष्टी मध्ये सुमा वाचुनी सखा नाही दुजा.
आ शरण आल्यावर मरण चिंतू नको दयाळा, चिंतू नको दयाळा. अनंत जन्मापासून शिनलो येऊ दे कनवाळा. तुम्हीच माय बाप माझे कृपाळू कनवाळा, देवा कृपाळू कनवाळा. आता कोणापाशी तोंड वासू सांगा दयाळा. मारा त्वा तारा देवा पुल्या बाळा, देवा पुल्या बाळा. म्हणून दास मस्तक ठेवी दत्त चरण कमळा. गुरु ब्रह्मचारी महाराजा अपराध माझे क्षमा करोनिया, देवा क्षमा करोनिया. चौसृष्टी मध्ये तुम्हा वाचुनी सखा नाही तुझा.
पायाचा मी दास अर्जी करीतो गुरु राजा, अर्जी करीतो गुरु राजा. चौसृष्टी मध्ये तुम्हा वाचुनी सखा नाही दुजा.
श्री गुरु दत्ता प्रभू समर्था करीतो मी आरजी, देवाला करीतो मी आरजी.
ज्ञान
दृष्टी देऊनी वासना शुद्ध करा माझे.
गुरुदत्ता प्रभू समर्था करीतो मी आरजी, करीतो मी आरजी. ज्ञान दृष्टी देऊनी प्रसन्ना करा शुद्ध माझी.
अवघे पाप होऊन गोळाले माझ्या ठाई, देवाले माझ्या ठाई. अंगीकार केला याची लाज मला नाही. श्री गुरु दत्ता
प्रभू समर्था करीतो मी आरजी, देवाला करीतो मी आरजी. ज्ञान दृष्टी देऊनी वासना करा करा माझी.
या पापाची गणना करिता चित्रगुप्त थकला, देवा चित्रगुप्त थकला. हेम धर्म दात खावनी मारा म्हणती मजला. श्री गुरु दत्ता
प्रभू समर्था तो मी अर्जी, मला करीतो मी अर्जी. ज्ञान दृष्टी देऊनी वासना शुद्ध करा माझी.
यमदूत उठोनी जाज करती परंपरी, देवा करती परंपरी. ते दुःख मी सांगू किती माझी थकली वैखरी. श्री गुरु दत्ता
प्रभू समर्था करीतो मी अर्जी, देवाला करितो मी अर्जी. ज्ञानदृष्टी देऊनी वासना करा करा माझी.
अष्टविशंती नरक भोगुनी आलो कर्मभूमी देवा आलो कर्मभूमी. चौऱ्याशीचा फेरा फिरून मग पावलो मनुष्य योनी. श्री गुरु दत्ता
प्रभू समर्था करीतो मी अर्जी.
देवाला करीतो मी अर्जी. ज्ञानदृष्टी देऊनी वासना शुद्ध करा माझी.
जे गुरुरायाचे कृपा झाली बसलो मी द्वारात देवा बसलो मी द्वारात. बापूजीचा हस्त धरुनी दावी परमपद. श्री गुरु दत्ता
गुरुदत्ता प्रभू समर्था करीतो मी अर्जी. देवाला करीतो मी अर्जी. ज्ञानदृष्टी देऊनी वासना शुद्ध करा माझी.